हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे ब्युटी विथ अनु आणि आज मी तुम्हाला ग्लिसरीन आपल्या स्किनवर कसं यूज करायचं हे सांगणार आहे. ग्लिसरीन हे दिसायला पांढरं आणि घट्ट असतं. ग्लिसरीन त्वचेवर हे औषधासारखं काम करत असतं. चेहऱ्यावरील सुरकुत्या असतील, कोरडे चट्टे असतील, वाढत्या वयाच्या खुणा असतील, त्वचेचे इन्फेक्शन असेल, या सर्व गोष्टींवरती ग्लिसरीन काम करत असते. ग्लिसरीन हे प्रत्येक प्रकारच्या त्वचेवर अनुकूल असते. कोणतीही त्वचा असो, ह्या त्यावरती ग्लिसरीन छान कामच करते. खास करून ज्याची त्वचा ड्राय असेल, कोरडी असेल त्यांसाठी बेस्ट आहे. आता बरेच जणांचं माहिती नसतं ग्लिसरीन कसं यूज करायचं, त्यासाठी आपण त्यांना सांगणार आहे ग्लिसरीन कसा, ग्लिसरीनचा यूज आपल्या त्वचेवर कसा करायचा, त्याचे फायदे आपल्या स्किनवरती काय आहे आज तुम्हाला मी सांगणार आहे. चला तर मग आपण जाणून घेऊया. पण त्याआधी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ज्या जे पण माझे व्हिडिओ येतील ते तुमच्या चॅनलला लगेच दिसून जातील. चला तर मग आपण बघून घेऊया. मी तुम्हाला ग्लिसरीनपासून सी टी एम रुटीन सांगणार आहे. तर त्या अगोदर आपण हे ग्लिसरीन लागणार आहे, रोज वॉटर लागणार आहे, ॲलोवेरा लागणार आहे आणि त्या व्यतिरिक्त मी तुम्हाला आणखी पण सांगणार आहे. पण अगोदर आपण सी टी एमचं काय आहे ते बघून घेऊया. त्यासाठी लागणार आहे आपल्याला रोज वॉटर. आपण स्टार्टिंग करणार आहे क्लिन्झिंगपासून. क्लिन्झिंग तुम्ही मी जे सांगणार आहे ते त्यांनीसुद्धा करू शकता किंवा मग तुमच्याकडे फेस वॉश वगैरे असेल तुम्ही त्यांनीसुद्धा क्लिन्झिंग करू शकता. क्लिन्झिंगसाठी आपल्याला पाहिजे रोज वॉटर, जे एक नॅचरल क्लिन्झिंग असते, ज्याने आपल्या स्किनला टोनर टोनर असते आणि तुम आणि आपली जी त्वचा असते, तुमची जी स्किन आहे त्याचं पी एच बॅलेन्स ठेवते रोज वॉटर, सोबतच मॉइश्चर पण देते. रोज वॉटरमध्ये आपल्याला दूध मिक्स करायचे आहे, जे आपल्या स्किनला लाईट अप आणि ब्राईट अप करणार आहे. यामध्ये असते लॅक्टिक ॲसिड, जे माइल्डली आपल्या स्किनमध्ये जाते, डलनेस काढून टाकते. दोन्ही मिळून आपल्या स्किनला मॉइश्चराईज देते, दूध आणि रोज वॉटर मिळून. त्यासाठी एक चमचा लागणार आहे आपल्याला दूध आणि एक चमचा लागणार आहे रोज वॉटर. त्यासाठी आपण घेऊया एक खाली बाउल.
त्यामध्ये आपण टाकणार आहे एक चमचा दूध आणि एक चमचा ग्लिसरीन टाकणार आहे. ऑइली स्किन असेल तर तुम्ही दोन चमचे दूध घेऊ शकता आणि अर्धा चमचा ग्लिसरीन. याला छान प्रकारे मिक्स करायचं आहे. हे छान प्रकारे मिक्स झाल्यानंतर आपल्याला एका कॉटनच्या याने आपल्याला एक कापूस घ्यायचा आहे. कापूस त्यामध्ये डिप करून आपल्या स्किनला पूर्णपणे लावून घ्यायचं, आपल्या पूर्ण चेहऱ्याला लावून घ्यायचं आहे. आपल्या स्किनवरती, आपल्या फेसवरती लावून घ्यायचं आहे, पूर्णपणे लावून घेतले घ्यायचं आहे. लावून घेतल्यानंतर सर्क्युलरमध्ये मसाज करायची आहे, सर्क्युलरपणे मसाज करायची आहे. आणि मसाज झाल्यानंतर आपण याला वॉश करून घेणार आहे. पाच सात मिनटं आपण याची मसाज करायची आहे. जशी आपण क्लिन्झिंग करतो किंवा फेस वॉश करताना आपण ज्याप्रमाणे फेस वॉश करतो असतो त्याप्रमाणे आपल्याला आपल्या स्किनवरती, आपल्या फेसवरती करायचं आहे. क्लिन्झिंग झाल्यानंतर आपण घेणार आहे टोनर. टोनरमुळे आपल्याला हायड्रेट होते, आपली स्किन हायड्रेट होते आणि यासाठी गुलाबजल आणि ॲलोवेरा जेल लागणार आहे. हे दोन्ही मिक्स करायचं आहे आपल्याला. चला तर मग तुम्हाला सांगते मी ते काय करायचं आहे. एक खाली बाउल घ्यायचा आहे. एक खाली बाउल घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला रोज वॉटर टाकायचं आहे. त्यामध्ये एक चमचा किंवा दोन चमचे तुम्ही गुलाबजल घ्यायचं आहे, रोज वॉटर घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ॲलोवेरा जेल घ्यायचा आहे. तुम्ही त्याला जर बनवून ठेवत असेल तर तुम्ही त्याला स्प्रे बॉटलमध्ये सुद्धा ठेवू शकता. तुम्ही बघू शकता जे ॲलोवेरा आहे ते रोज वॉटरमध्ये मिक्स झालेलं आहे, ते लगेचच त्यामध्ये मिक्स होऊ शकतं. हे तुम्ही एका स्प्रे बॉटलमध्ये भरून तुम्ही त्याला डेली यूज करू शकता. बघू शकता तुम्ही, हे पूर्ण टोनरसारखं झालेलं आहे. याला आपल्या फेसला स्प्रे करायचा आहे आणि हलक्या हाताने असं थपथपायचं आहे आणि थोडीशी मसाज करून बघू शकता तुम्ही, हे याप्रमाणे झालेलं आहे. तर हे तुम्ही स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवू शकता. चला तर मग आपण सी टी एमची थर्ड स्टेप बघूया. त्यासाठी लागणार आहे आपल्याला ग्लिसरीन. सर्वात महत्त्वाचं आणि सर्वात मेनवालं ग्लिसरीन लागणार आहे आपल्याला. सर्वात मेन म्हणजे ग्लिसरीन. ग्लिसरीनसाठी आपल्याला मॉ-, बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे, थर्ड स्टेप बनवण्यासाठी आपल्याला ग्लिसरीन आणि रोज वॉटर लागणार आहे. त्या जे आहे ग्लिसरीन हे सर्वात बेस्ट आहे आपल्या स्किनसाठी, हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. जी थर्ड स्टेप आहे ती आपली ग्लिसरीनचीच आहे आणि यानेच आपल्या स्किनला खूप छान ग्लो येणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू बघा. चला थर्ड स्टेपसाठी आपण स्टार्ट करूया. त्या अगोदर तुम्हाला मी याचे युजेस सांगणार आहे. या रोज वॉटर तर सर्वात कॉमन यूज म्हणजे ग्लिसरीन आणि गुलाब पाणी. तर गुलाब पाणी आणि ग्लिसरीन हा कॉम्बिनेशन तुमच्या स्किनसाठी खूप बेस्ट आहे, पण दोन्ही एकत्र करून जर तुम्ही वापराल त्याचे फायदे नक्कीच तुम्हाला दिसणार आहे. हे मिश्रण त्वचेला लावण्याच्या लावण्यामुळे आपली त्वचा कोरडेपणा, dullness, dirt dirty, ageing, pimple इतर साऱ्या समस्या यांनी दूर होतात. तर त्वचेला हायड्रेटसुद्धा ठेवते. त्याच कारणामुळे लोक ग्लिसरीन आणि गुलाब पाण्याचा वापर दोन्ही घटकाचं मिश्रण करूनच करतात. खास करून हिवाळ्यात किंवा थंडीच्या दिवसात ग्लिसरीन जर तुम्ही रोज आपल्या स्किनला लावलं, या गोष्टींचा वापर केला तर तुम्हाला नक्कीच फायदा मिळणार आहे. खूप फायदा, भरपूर फायदा याचा तुम्हाला मिळणार आहे. आणि ते फायदे कोणते? चेहरा उजळण्यासाठी म्हणजे ग्लोईंग स्किनसाठी याचा खूप उपयोग होतो. हे रात्री झोपताना तुम्ही लावू शकता तुमच्या चेहऱ्याला, तुमचा चेहरा खूप छान उजळेल. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक खाली बाऊल आणि त्यामध्ये आपण टाकणार आहे एक चमचा ग्लिसरीन. एक चमचा त्यामध्ये ग्लिसरीन टाकून घ्यायचा आहे. ग्लिसरीन आणि रोज वॉटर हे आपल्या स्किनवरती मॉइश्चरायझरचं काम करतं, सीरमचं काम करतं. तुम्ही हे डेली यूजमध्ये आणू शकता आणि तुम्ही हे नक्कीच ट्राय करा. एक चमचा आपण रोज वॉटर टाकणार आहे आणि याला छान प्रकारे मिक्स छान प्रकारे मिक्स करायचं आहे.
हे मिक्स करून आपल्या स्किनला लावायचं आहे. हे सिरमचंही काम करते, तुम्ही बघू शकता हे सिरमचं काम करते. हे बिलकुल पण असे एकदम ट्रान्सपरंट दिसते आणि आपली स्किन खूप छान ग्लो करणार आहे, खूप म्हणजे खूप सुंदर. हे आपल्या आपण मॉइश्चरायझर म्हणून, सिरम म्हणून यूज करू शकतो. तर याला तुम्ही एका बॉटलमध्ये भरून तुम्ही डेली पण यूज करू शकता. याला तुम्ही अशा प्रकारे अप्लाय करायचं आहे सर्क्युलर मोशनमध्ये आणि याची मसाज करून तुम्ही याला तसेच आपल्या स्किनवरती ठेवू शकता. ज्याप्रमाणे आपण स्किन स्किनवरती टोनर, सीरम, मॉइश्चरायझर ज्याप्रमाणे आपण ठेवतो आहे, हे आपल्या स्किनला खूप छान ग्लो देतं. या आणखी या व्यतिरिक्त मी तुम्हाला ग्लिसरीनचे आणखी पॅक कसा बनवायचा हे सांगणार आहे. जो पॅक आहे तो ब्लॅकेट्ससाठी आहे. ब्लॅकेट्स खूप झालेले असतात, सर्वजण म्हणतात बाबा ब्लॅकेट्स खूप झालेले आहे, याला रिमूव्ह कसं करायचं, हे सारखे सारखे येतच राहतात. तर त्यासाठी तुम्ही ब्लॅकेटसाठी ग्लिसरीन, मुलतानी माती आणि बदामाचं पावडर घेऊ शकता. हे सर्व एक एक चमचा मिश्रण करायचं आहे. ते मिश्रण केल्यानंतर त्या पॅक बनवायचा आहे आणि तो आपल्या चेहऱ्यावरती लावायचा आहे. तो चेहऱ्यावरती लावल्याच्या नंतर पंधरा ते वीस मिनिटं आपण तो पॅक तसाच ठेवणार आहे आणि त्याला मसाज करून आपल्याला वॉश करायचा आहे. सर्क्युलरमध्ये मसाज करायची आहे आणि त्या पॅकला तुम्ही कोमट पाण्याने किंवा थंड पाण्याने वॉश करू शकता. त्या व्यतिरिक्त आपण तुम्ही डेली यूजसाठी एक व्हिटॅमिन ई कॅप्सूल आणि ग्लिसरीन मिक्स करून तुम्ही तुमच्या फेसवरती रोज लावू शकता. असेच व्हिडिओ बघण्यासाठी मला लाईक करा मित्रांनो, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि फॉलो करा. आणि हे जे मी रुटीन तुम्हाला सांगितलेलं आहे हे तुम्ही आणि तुमच्या फ्रेंड्समध्ये तुम्ही शेअर करू शकता. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. Bye bye.